मस्तपैकी लेमन कोरीएंडर मॅगी तयार आहे. खूप यम्मी आणि चटपटीत लागते. कशी करायची ते आज आपण बघूया. इथे मी मॅगीचे या दोन वड्या टाकते. त्या नूडल्स शिजतील तिथे, तोपर्यंत आपण इथे ही तयारी करू. आधी सगळ्यात आधी कोथिंबीर घालूया भरपूर. एक कांदा चिरून घेतला मी बारीक, तो घालते. थोडंसं आलं बारीक चिरलेलं, एक हिरवी मिरची घेतली आहे, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. त्याच्यानंतर टोमॅटो केचप, थोडासा सोया सॉस घालते, लिंबाचा रस आणि याच्यात मी आता गरम तेल घालते, छान कडकडीत तापवलेलं गरम तेल. आणि त्याचबरोबर गरम पाणी आहे हे, ज्याच्यात मी मॅगी नूडल्स उकळून घेतले आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. नूडल्स झालेले आहेत, ते आता मी काढून घेते. आणि हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या नूडल्स घालणार आहे मी. आणि आता काही नाही, आता मस्तपैकी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या मस्त लेमन कोरीएंडर मॅगी नूडल्स तयार आहेत.
सगळ्यांना आवडणारी मॅगी आज मी केली आहे. मला माहिती आहे मॅगी हा खूप पौष्टिक पदार्थ नाही आहे. खूप मला कमेंट्स येतील की हे का बनवलं म्हणून, पण आपणही कधीतरी वेळेला मॅगी करून खातो. तर जरा मॅगीची वेगळी कृती आज मी दाखवलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.